नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषा आणि वास्तुतज्ञ. लगातार प्रश्न असतात की कोर्ट कचेरी चालू आहे, घरामध्ये दरिद्रता आहे, भूतबाधासुद्धा आम्हाला जाणवतं, तर अशावरती कोणता मंत्र जप करावा आणि कोणत्या ईश्वराचा मंत्र जप करायला पाहिजे. तर मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की जिथे पॉझिटिव्हिटी आहे तिथे निगेटिव्हिटी आहे. आणि बघा, आपल्या कर्मानुसार आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत असतात. पण जेव्हा आपल्या घरांमध्ये कोर्ट कचेरी चालतं तर तिथे तुम्हाला असं म्हटलं जातं की त्या घरामध्ये एक तर पितृंचा दोष म्हणा, या ग्रहदशेनुसार जसं मी कुंडली बघते, मार्गदर्शन करते, तर याच्यानुसार तुमचा शनी काय म्हणतो, मंगळ काय म्हणतो, दरिद्रता घरात येत असेल तर अलक्ष्मीचा वास असतो, म्हणजे तिथे लक्ष्मी नाही टिकत. तिसरी गोष्ट म्हणजे भूतबाधा आहे, काय करावं, तर कोणाची तरी नजरबाधा सुद्धा तुम्हाला लागलेली आहे. मग अशावरती आपण काय उपाय करायला पाहिजे? अशा वेळेस कालभैरव भगवानांचा एक मंत्र आहे आणि खूप पॉवरफुल मंत्र आहे, ओम भ्रम कपाल भैरवाय नमः. हा जो मंत्र आहे याची रोज तुम्ही चॅन्टिंग करा. जर तुम्ही कोर्टात जाताय, कोणत्याही कार्य करायला जाताय, पण ते कार्य आपलं शुभ, म्हणजे आपण म्हणतो की नाही आपल्याला शुभ आणि लाभ दोन्हीही देत नाहीये, तर अशा वेळेस घरनं निघायच्या आधी हा मंत्र म्हणा. तुम्ही याची एक माळ घेऊ शकता स्फटिकच्या माळेवरती. रोज सकाळ संध्याकाळ तुमच्या घरात कालभैरव अष्टक सुद्धा म्हणू शकता. जी पण दरिद्रता आहे या अलक्ष्मीचा वास आहे, सगळं काही दूर जाईल आणि शनी भगवान सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतील. म्हणून म्हटलं जातं की कालभैरव भगवान जो काळ आहे ना तुमचं, तो काळ ते पलटून देतात, म्हणून त्यांना काशीचे कोतवाल म्हटलं गेलेलं आहे. आणि कालभैरव भगवान असे आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्या साधना सेवा सुरू करता ना, तर तुम्हाला तुमच्यामध्ये दिसतात, तुमच्यामधला द्वेष दूर होतो, तुमच्यामधला राग कमी होतो, कामनेसपणा मिळत असतो. म्हणून शुभ आणि लाभ मिळण्यासाठी या मंत्राचा जप सुरू करा.